हाय एव्हरीवन, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल आणि आपल्या मुलांबरोबरच ना आपलंही वॅकेशन असायचं आणि ते आपण एन्जॉय करायचं असतं. तर काही जणी सासरी गेल्या असेल, काही जणी माहेरी गेल्या असेल आणि तुमच्या कमेंट्स इतक्या छान वाटत आहेत ना आजकालच्या. म्हणजे मी माहेरी आलेली आहे तर जे विदर्भातले आहेत, जे मला बघतात त्यांच्यासुद्धा कमेंट्स येतात की मी तुला विदर्भातून बघते, मी नागपूरची आहे, मी अमरावतीचीच आहे, मी इथे राहते, मला तुला भेटायचं आहे. इतकं भारी वाटतं ना. आणि तेव्हा असं वाटतं की खरंच थोडीशी का असे ना पण मी छान अशी लोकं कमावली आहे, खूप छान वाटतं. आणि आणखी एक, तुम्ही वॅकेशनमध्ये कुठे गेलात ना हे आज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे तुमचं माहेर असू देत किंवा सासर असू देत किंवा मग कुठेही तुम्ही वॅकेशनसाठी गेलात तर आज मला कमेंट करून सांगा की तुम्ही तुमचं वॅकेशन कुठे एन्जॉय केलं. तर आज सकाळीच ना आम्हाला बाहेर पडायचं होतं कारण संध्याकाळचा आमचा जरा वेगळा प्लान आहे. तर रावीला झोपून देणार आहे आणि त्यानंतर आता कसं सगळीकडे पावसाचं वातावरण आहे, थोडं बदल असतं, त्यामुळे खूप असं ऊन नाही आहे. नाहीतर बापरे मे महिना म्हटला की भरपूर असं ऊन, घराच्या बाहेर पडायचीही इच्छा होत नाही. पण आता सध्या पावसाळी वातावरण आहे, सगळीकडे पावसाळाच चालू झालेला आहे. त्यामुळे म्हटलं की चला थोडीशी शॉपिंग करायची होती आणि रावी काही 1-1.5 तास झोपते तर ती झोपली आणि त्यानंतर लगेचच आम्ही निघालो. या काही ना हँडबॅग्स, स्लिंग बॅग घ्यायच्या होत्या निकिताला तिच्या सासूसाठी आणि आईसाठी सुद्धा घेतली, तिच्यासाठी घेतली आणि मी सुद्धा घेतलेले आहे, घरी गेल्यानंतर दाखवते. त्यानंतर तिथेच ना एक ज्वेलरी शॉप आहे, हे अगदी छोटे छोटे होलसेल रेटमध्ये मिळतात असे ज्वेलरी शॉप्स आहेत, अशा बॅग शॉप आहेत. तर तिथे जे सॅलॉनवाले असतात किंवा ज्यांना विकायचं असतं ना ते असे होलसेलमध्ये घेऊन जातात. तर निकिताने मंगळसूत्र घेतले, तिच्याचबरोबर मलाही एक आवडलं तर मी घेतलं, कोणतं आहे घरी गेल्यावर दाखवते. आणि या बँगल्स तिला घ्यायच्या होत्या पण डिझाईन मलाही आवडली. खरं तर माझ्या जास्त घालण्यात येत नाही, पण आपलं असतं ना की आपल्याला हवं असतं मग ते आपण वर्षातून एकदा घालतो, तरीसुद्धा आपल्याला आवडलं की आपण घेऊन टाकतो. तर 120 रुपयाला 4 बँगल्स होत्यात, खूप अशा महाग नव्हत्या, मग मी घेऊन घेतल्या. आता संध्याकाळी मी व्हिडिओची सुरुवात केली कारण गेल्यानंतर जेवलो आणि छान आराम केला. त्यानंतर आता आम्ही सगळ्यात आधी डोळे चेकअप करायला आली होती आणि इथे ओळखीचे डॉक्टर आहेत तर त्यांच्याकडूनच डोळे चेक करून घेतले. आणि आता पुढे चष्मे वगैरे करायचे आहे, ते नंतर करूयात. पण इथेच ना जवळ एक उत्सव मेला आहे आणि आम्ही जेव्हाही येतो तेव्हा हा उत्सव मेला असतोच. मला वाटतं हा मोस्टली वॅकेशनमध्ये किंवा मग उन्हाळ्यात स्पेशली असतो, तर तिथे जायचंच असतं. आणि आपल्या वेळी ना एंटरटेनमेंट किंवा एन्जॉयमेंट हेच असायचं की कुठेतरी जत्रा यात्रा लागायची किंवा असे उत्सव मेले लागायचे. त्यावेळी काही मॉलमध्ये असं टाईम झोन, मस्ती झोन असं आपल्याला कधीच एन्जॉय करायला मिळालं नाही. आपल्यासाठी एन्जॉयमेंट म्हणजे हेच होतं, तेच ते छोटे छोटे मोठे झुले असायचे, थोडेफार गेम्स असायचे. आणि आत्ताही ते आवडतं, असं वाटतं की ते रिंग फेकणारा गेम, तो ग्लास फोडणारा गेम, ते कधी आपल्याला खेळायला मिळत नाही. पण उत्सव मेळ्यामध्ये आलं ना की सगळ्या लहानपणीच्या आठवणी आहेत त्या ताज्या होतात. तर आम्ही सगळेजणं आलो होतो, फक्त निकिता आणि बाबा यायचे राहिले होते, कारण रावी झोपली होती त्यामुळे ती थोडी लेटच येणार होती. आल्यानंतर सगळ्यात आधी मुलांना हे जे झुले आहेत थोडेफार त्याच्यावर एन्जॉय करू दिलं. आणि
मजा आली, मजा आली का रे?
आपल्याकडे कसं आता आर्ट अँड क्राफ्ट असतं आणि तिथे असे स्टॉल लागलेले असतात, छोटे मोठे सगळेच असतात. तर तसेच स्टॉल होते आणि मला ना स्पेशली तो जो रिंग टाकणारा गेम, तो ग्लास फोडतात किंवा बलून फोडतात ना, तो गेम खेळायचा होता. पण इतकी फजिती झाली ना, म्हणजे आम्ही आलो आणि 15च मिनिटात इतकं वादळ असं तुफानसारखं झालं. आणि तिथे जे सिक्युरिटी गार्ड किंवा पोलीसवाले होते, सगळ्यांनी त्यांनी मिळून सगळ्यांना बाहेर काढलं. इतकी गडबड झाली होती, कारण तिथे झुले असतात, पत्रे असतात, ते कोणाच्या अंगावर पडू नये आणि ॲक्सिडेंट होऊ नये, असं काही होऊ नये म्हणून त्यांनी ना पटापट बाहेर काढलं. आणि पावसात भिजतच आम्ही घरी आलो, इतका जास्त पाऊस पडला. आल्यानंतर सगळ्यात आधी तर जेवणं करून घेतली आणि त्यानंतर आता काय काय सामान आणलं हे तुम्हाला दाखवते. त्या उत्सव मेळ्यात फक्त 15 मिनटं गेले, काहीच एन्जॉय करता आलं नाही. तेवढं तरी बरं की निकिता आली होती आणि तिला एंट्रीच मिळाली नाही या सगळ्यामुळे, तर ती रिटर्न येऊन गेली आणि त्यानंतर पावसाची सुरुवात झाली. खरंच ती आली असती तर रावीसुद्धा भिजली असती, नाहीतर मग आम्हाला रिक्षा करून यावं लागलं असतं. पण जाऊ दे, आम्ही आता आहेत पुढे, तर पुढच्या 8 दिवसामध्ये कधी ना कधी जाणं नक्कीच होईल. तर आता सगळ्यात जास्त घाई असते जेवण झाल्यानंतर, ती म्हणजे गाद्या टाकायची आणि ती असते बाबांची घाई. त्यांना असं वाटतं की आपलं काम आहे ना पटकन करून मोकळं व्हायचं, कारण त्यांचं हे काम असतं. तर बाबांची घाई चालू आहे इथे गाद्या टाकायची, कारण आम्ही आल्यानंतर अशा खालीच गाद्या टाकल्या जातात, नाहीतर काय ते दोघंच जण असतात खाली, तर काही गादी वगैरे टाकायचं काम पडत नाही. तर हा ना मला एक चिनी मातीचाच म्हणते याला, तर हा एक जार मिळाला. खरं तर मी तो मोठा शोधणार होते पण वेळच मिळाला नाही. अशा टाईपमध्ये मला मोठा हवा होता, म्हणजे मीठ ठेवण्यासाठी मला उपयोगात पडला असता, पण हा अगदी छोटासा मिळाला, पण तरी मला आवडला. फक्त 30 रुपयामध्ये मिळाला आणि 2च घेणं झाले, बाकीचं काहीच बघणं झालं नाही. आता बाकीच्या ज्या पर्सेस आणल्या आहेत त्या आम्ही दुपारी गेलो होतो.
तर त्या आता मी तुम्हाला दाखवते. यामध्ये निकिताची, आईची, तिच्या सासूबाईंची आणि बाकीच्या मग त्या ज्वेलरीज घेतलेल्या आहेत ना त्या दाखवते. आणि पर्ससुद्धा होलसेल शॉपमधून घेतल्या ना खूप स्वस्त पडल्या. I think he purse काहीतरी 100 की 120 रुपयाची आहे, जी निकिताने तिच्या सासूबाईंसाठी घेतली. ही आहे आईची पर्स जी 250 रुपयाची आणि छान सॉफ्ट लेदर आहे याचं पण. आणि ह्याच्यापेक्षाही आणखी थोडीशी चांगली होती ती 300 रुपयाची, जी निकिताला हवी होती. म्हणजे त्यामध्ये थोडंसं जास्त सामान येते. समोर एक चेन आहे, मागेसुद्धा चेन आहे, रावीची एखादी बॉटल वगैरे ठेवण्यासाठी तर लागते तिला. भरपूर बॅग आहे पण तरीसुद्धा बॅग्स आपल्याला कोणाला नाही आवडत, पाहिजेच असतात, जेवढ्या असल्या तेवढ्या कमीच असतात. आणि मी ना अशा 2 बॅग घेतलेल्या आहेत म्हणजे गिफ्ट देण्यासाठी, खूप छान वाटलं मला असं. बघा हे जे पायनॅपल शेपमध्ये आणि मस्त कलरही सुंदर आहे, कोणाला गिफ्ट द्यायला ना मस्त येईल, मस्त वाटेल. त्यानंतर आता हे जे ज्वेलरी आहे ते मी तुम्हाला तिथे दाखवलेच की बँगल सेट घेतलेला आहे. त्यानंतर मंगळसूत्र निकिताने 2 की 3 घेतले आणि मला एकच आवडलं, त्यामुळे मी फक्त एक घेतलं. या बँगल्स आवडल्या मला, आता काय माहिती म्हणजे जेव्हा बांगड्या घातल्या जातात ना त्याच्या पुढे मागे घालायला खूप छान दिसतील. हे जे मंगळसूत्र आहे ते फक्त 90 रुपयाला मिळाले. त्यामध्ये पेंडंट आणि जी माळा आहे ती ऑलरेडी होती आणि जर वेगळी स्ट्रिंग आणि वेगळं पेंडंट हवं असेल तर असं आम्ही हे एक आम्हाला जसं आवडलं तसं आम्ही अरेंज केलं आणि हेही सुद्धा 120 रुपयाला मिळालं. निकिताने रावीसाठी सुद्धा अगदी छोटीशी पर्स घेतलेली आहे. तशीही लहान मुली असू देत त्यांनासुद्धा आपल्या मॉमीजवळ पर्स बघितली की हवी असते, मग त्यांनी आपली मागू नये म्हणून त्यांच्याहीसाठी अशी छोट्या मोठ्या पर्स. आणि आता स्नेहल संध्याकाळीच येते, त्यामुळे आम्ही काय शॉपिंग केली तर अशी संध्याकाळी सगळी ओपन करावीच लागते सगळ्यांना दाखवण्यासाठी. तर तीसुद्धा बसली होती आणि बाकीचे सुद्धा सगळे बसले होते. आणि संध्याकाळची किंवा रात्रीची मग अशीच धमाल असते, गाद्या टाकलेल्या असतात, ज्यांना झोपायचं ते झोपतात, खरं तर कोणी झोपत नाही पण अशा गप्पा गोष्टी चालतात, मग काय केलं दिवसभरात किंवा चालू असतं. आता सगळ्यांच्याच घरी हे आहे, मस्ती धमाल चालू असते, सगळेजण एकत्र भेटल्यानंतर गप्पा काही संपत नाही. आणि रोजचे झोपायला 12च वाजता आहेत आणि सकाळचं सगळ्यांचं 6 वाजताच उठणं. मी तरी लेट उठते कारण माझी सवयच नाही आहे सकाळी उठायची. तर हे सगळं बघून झालं आणि त्यानंतर मग आम्ही डिसाईड केलं की चला काहीतरी खेळूया. मुलांनाही खेळायचं होतं कारण त्यांनाही कुठे बाहेर घेऊन जाता आलं नाही. आम्ही बाहेर गेलो पण ते लवकरच रिटर्न यावं लागलं, त्यांचाही अगदी थोडासा एन्जॉयमेंट झाला. मग म्हटलं की चला आता चोर पोलीसचं गेम खेळूया, जो खूप आधी आपण खेळलेलो आहे, म्हणजे लहानपण परत एकदा जगूया.
पोलीस कोण आहे? पोलीस मी पोलीस.
पण यार मी याचं जर पाहिलं तर पोलीस पोलीस.
आता तू पोलीस आहे, चल आता पोलीस.
हा याचं ना बाबा तुम्ही पाहाला.
हा बाबा तुम्ही त्याची चिठ्ठी वाचा.
कारण माझं पाहिलं.
नाही, बाबाला इंटरेस्ट नाही. मी बसतो मग त्याच्या जागेवर.
पोलीस.
त्याच्या जागेवर मी बसतो, बाबाला इंटरेस्ट नाही.
पोलीस शोध.
अगं हो म्हणते ना बाबा.
नाही, माझ्यावरच एकदाच चान्स
एकच चान्स घेतला का?
एकदा चान्स आहे सांगितलं हो ना.
हा, पोलीस तो आहे.
म्हणजे नाव नव्हतं घेतलं.
ओळखलं बरोबर. मी राजा, मी राजा, मला 500.
निकिता 0 0 0.
मी प्रधान 300.
हा, थांब.
घे.
थांब.
हे घे. 300 ना?
रियांशला दे. पोलिसाचे किती आहे?
500.
200, 200 आहे सुजित.
200, 200.
रियांशला 200 दे आता. हा, त्याच्यानंतर मला दे 500.
मला 300.
मी म्हणलं 100.
बाकी
100.
अरे, मला तर नाही आली. हा.
अशी इकडे ओपन कर.
हिला दे म्हणते.
तिला दिलीच नाही पिल्लो.
पाहू दे इकडे, इकडे पाहू दे.
पोलीस पोलीस कोण है?
पोलीस पोलीस कोण है? तू आहे पोलीस?
घे.
विवानच आहे.
माझी चिठ्ठी हिला आहे, हा, हा.
हा, ओळख आता चोर कोण आहे तर.
पोलीस तू आहे वाटतं पोलीस.
नाही नाही, हे आहे.
मग पोलीस कोण आहे?
हा हाय हा.
ओळख आता.
आता
आता ओळख.
ओळख, ओळख आता.
आता ओळख.
असं
एकदाच हा.
आता नाही.
नसते, मम्माच असते म्हणून असं नाही, सगळ्यांचं मम्मा एकटीच नाही आहे.
एक सगळ्यांचं ओळख, सगळ्याकडे बघायचं,
सगळीकडे बघ.
सगळ्यांकडे लक्ष दे, विचार कर, मग सांगायचं.
नंतर सांगायचं.
सगळ्यांकडे बघ आणि मग सांग की पोलीस कोण आहे.
मग अशी कसं ओळखलं तसं ओळख आता. आता
नाही नाही.
माऊ आहे चोर.
मी राजा आहे, मला 500 दे ग राव. ए रावी.
मैं राणी.
पोलीसचे किती आहे? 200.
आपण खेळू ना पुन्हा.
निकिता तुला
असे टाकू, असे टाकू.
400.
गुंडी.
पटकन उचल, रावी उचलून घेईन नाही तर.
ते दे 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 मला दे.
यानं तर झेलूनच घेतली याची. ये ये इकडे आपण पाहू.
ओहो.
ये ना विवान, दिसते कोणाला?
पोलीस पोलीस कोण है?
दिसते, दिसते ना मग कोणाला चिठ्ठी.
पोलीस पोलीस मी आहे.
पोलीस आहे. हा.
थांब ना. हा.
रावी.
चोर.
डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है.
विवान, तू चोर आहे.
हा हा हा, डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं.
मैं राजा हूँ.
मैं प्रधान हूँ.
मला 0 200.
मी काय आहे रे? राणी.
पोलीस बनला तर झिरो मिळू शकते, पण चोर नाही ओळखला तर
हा
हे घ्या.
चांगलं नाही येत ते.
मी मला खिशातच आहे.
दे ग याला दे एक. इकडे इकडे पाय ना.
आली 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 आली.
उभा राह तू, तूच पाय.
हा, घे रावी.
तू उघड ना, तू उघड ना तुझ्या हाताने.
घे रावी. तुला वाचता येते ना?
त्याला नाही वाचता येत.
नाही ना, लहान आहे ना तो.
मग मम्माला दिसेल तुझी, मम्माला
मम्मा दिसत.
नाही बघत मी, नाही बघत.
दिसेल तुझी चिठ्ठी.
अरे पोलीस कोण आहे?
मी पोलीस, मी मी मी
अरे आता
अरे वा, आता आला बघ चान्स.
घे घे, ठेवून द्या
कोण आहे
सगळ्यांनी
अशी ठेवून.
चोर? चोर कोण आहे? ही कोणाची चिठ्ठी आहे? उघड रावी.
नाही नाही बोलला.
उघडू नाही पिल्लो.
चोर आहे कोण आहे तू? विवान.
विवानचीच आहे.
चोर आहे.
अरे वा, चोर पकडला.
सांगायचं नाही पमलेली.
तुला
शिपाई आहे मी, 100.
गुची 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 गुची. रावी, रावी.
घे ग.
ए ए विवान, असं कसं करतो?
थांब थांब.
ए घे रे चिठ्ठी घे.
विवान, घे चिठ्ठी, घे चिठ्ठी घे पटकन.
बघू दे मला.
पोलीस मी आहे.
आहा.
तिन्ही पाहिली, मी पाहिली. पाहिली म्हणजे नजर गेली.
चोर आहे.
असं थोडी आहे, पाहिली म्हणजे काय चोरच आहे असं म्हणून.
चोर आहे?
कोण आहे? मी नाही आहे.
हे तर
पोलीस
इकडे लक्ष पाहतच नाही मी.
सगळे करता करता ऑलरेडी उशीर झालाच होता, 12 वाजून गेलेत, तरी पण काही कोणाची उठायची इच्छा नव्हती, कारण खूप दिवसानंतर असं चोर पोलीसचा गेम खेळलो. रियांश आणि विवानसाठी तर नवीन होता, कारण आत्ता कुठे मुलं खेळतात हे सगळे गेम. आपण आपल्या लहानपणी खेळलो आणि तुम्ही बघाल ना तर तुम्हाला सुद्धा खेळायची नक्कीच इच्छा होईल आणि खेळून टाका. असं जर ग्रुप असेल तर खूप मजा येते, लहानपणीच्या सगळ्या आठवणी ताज्या होतात, लहानपणीचा गेम खेळायला खूप मजा येते. आपल्या वेळचे गेमही तेवढेच मजेशीर असायचे. तर चला मग फायनल राऊंड झाला आणि त्यानंतर आता म्हटलं की चला बस आता उद्या काहीतरी काय खेळायचं हे शोधून ठेवायचं. असा गेला आजचा दिवस आणि असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग बाय.